खवल्या मांजराला पकडून चीनला पाठवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आंतरराज्यीय आरोपींना खानापूर एसीएफ सुनीता निंबर्गी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी अटक केली आहे तसेच खवल्या मांजराला संरक्षण देण्यामध्ये विभाग यशस्वी झालाय यावेळी पत्रकारांशी बोलताना एसीएफ सुनीता निंबर्गी यांनी सांगितले की खानापूरच्या लोंढा भागामध्ये संशयास्पदरित्या रित्या फिरत असलेल्या व्यक्तींना पाहून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तपासणी केली असता खवले मांजर आढळून आले आणि आरोपींना त्वरित अटक करून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे ವಾಚಿಂಗ್ ಮಾಡ್ ನಾಲ್ಕೈದು ಜನ ಅಮಾನಸ್ಪದ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಓಡಾಡ್ತಾ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಮಾಡಿದಾಗ ಒಬ್ಬ ಚೀಲ್ ಒಂದ ಹಾಕೊಂಡು ಇರೋದ್ರ ಕಂಡು ಬಂತು ಆನ್ ದ ಸ್ಪಾಟ್ ಅವರನ್ನು ನಾವು ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದಿವಿ ಅದ್ರ ಜೊತೆ ಅದ್ರ ಜೊತೆ ಇನ್ನೊಬ್ಬರು ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಟೋಟಲ್ ಆಗಿ ನಾವು ಇಬ್ಬರನ್ನ ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಆಲ್ರೆಡಿ ಆಲ್ರೆಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಸೊ ಅದೇ ರೀತಿ ಜೀವನದ ನ್ಯಾಯಾಲಯದ ಅದನ್ನು ಪ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಮಾಡಿ ನ್ಯಾಯಾಧೀಶರ ಇದ್ರ ಮೇಲೆ ನಾವು ಕ್ರಮ ತಗೊಳ್ತಾ ಇದ್ವಿ ಮತ್ತೆ ಎರಡನೇದಾಗಿ ಇದನ್ನ ಇಬ್ರು ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅವರು ಹಿಡಿಯೋದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಅಧಿಕಾರಿಗಳಾದಂತಹ ಶ್ವೇತಾ ಮಂಜುನಾಥ್ ಸರ್ ಮಂಜುನಾಥ ಚವ್ಹಾಣ್ ಸರ್ ಮತ್ತೆ ನನ್ನ ಡಿ ಸಿ ಎಫ್ ಅವರಾದಂತಹ ಇವರು ಕ್ರಿಸ್ತ ಸರ್ ಅವರು ಅವರು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಈ ವಿಷಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಾವು ಮುಂದಿನ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ತಾ या कार्यवाहीत एसीएफ यांना लोंडा क्षेत्राचे वनाधिकारी तेज आणि खानापूर क्षेत्राचे वनाधिकारी श्रीकांत पाटील यांनी साथ दिली या मोहिमेमध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली असून आणखी दोन आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलं असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली प्रसन्न कुंभार केम एम मराठी खानापूर